नमस्कार मित्रांनो, तो आज आलो आहे आपण राजस्थानमधील जयपूर शहरामध्ये असलेला आमेर किल्ला बघण्यासाठी. तर हा किल्ला ओळखला जातो मुघल आणि राजपूत वास्तुकलेचे सुंदर संगम. तर या या किल्ल्याची संपूर्ण माहिती करण्यासाठी मी त्यावेळेस एक गाईड हायर केला होता. तर त्या गाईडने जे जे इन्फॉर्मेशन मला सांगितली ती इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत देईनच. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण किल्ल्याची माहिती कळून जाईल. हा आहे सूर्यपोल. सूर्यपोल म्हणजे किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार. याच मार्गाने सर्व पर्यटक हत्तीस्वार करून किल्ल्यामध्ये एंट्री मारतात. या मार्गाला सूर्यपोल का म्हटले जाते? कारण सकाळी उगवणारा सूर्य या मार्गातून दिसतो, त्यामुळे याला सूर्यपोल असे म्हटले जाते. हे जे मोकळं पटांगण आहे त्याला म्हणतात jaleb chowk. या जलेब चौकाचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे. त्या काळी जर सैनिकांना एकत्र यायचं असेल, काही फंक्शन करायचे असेल तर ते फंक्शन या जलेब चौकामध्ये व्हायचे. त्याचबरोबर साईडला जे खिडकी दिसतात त्या खिडक्यांमधून त्या काळच्या राणी ते फंक्शन पाहायचे. या चौकाचे अजून एक वैशिष्ट्य आहे की वीर मूवी जर पाहिला असेल तुम्ही सलमान खानचा, त्या मूवीचं शूटिंग या जलेब चौकामध्ये झालं. दुसरी गोष्ट म्हणजे हम आपके है कौन मूवीमध्ये ते जे हत्तीवर एंट्री मारतात या चौकामध्येच मारतात, असे वैशिष्ट्य आहे या जलेब चौकाचं. हा आहे गणेश पूल. गणेश पोल म्हणजे किल्ल्याचे मेन प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारमधून आपण किल्ल्यामध्ये एंट्री मारतो. या प्रवेशद्वाराला गणेश पोल का म्हटले जाते? कारण या प्रवेशद्वारावर वेगवेगळ्या प्रकारचे गणपतीचे पेंटिंग केलेले आहे आणि खूप साऱ्या फुलांचे पेंटिंग केले आहे. तर हे आहे किल्ल्याचे मेन प्रवेशद्वार. यानंतर आपण किल्ल्यामध्ये एंट्री मारू. ही जी जागा आहे ती आहे दिवाणे आम. दिवाणे आम म्हणजे कॉमन मॅनसाठी, सर्वसामान्य माणसासाठी, सार्वजनिक माणसासाठी जर काही तक्रार असेल कॉमन मॅनला, ती तक्रार कॉमन मॅन घेऊन या दिवाणे आममध्ये येऊ शकतो आणि राजा त्यांची तक्रारीचे निवारण करू शकतो. यामध्ये राजा सर्व सर्वात उंच असणाऱ्या आसनावर बसतो, साईडला त्याचे मंत्री आणि नंतर सार्वजनिक माणसं. हे दिवाणे आम ओळखलं जातं हिंदू संस्कृती आणि मुघल संस्कृतीचा वास्तुकलेचं एक उत्तम असं कोलॅबरेशन उदाहरण. तर इथे तुम्ही बघू शकता हिंदू संस्कृतीला रिप्रेझेंट करण्यासाठी हत्ती वरती कोरलेला आहे, तसेच मुघल संस्कृतीला रिप्रेझेंट करण्यासाठी जे काही खांब आहे त्यावर मुघल से संस्कृतीचे कोरीवकाम तिथं पाहिले जाते. हिंदू संस्कृतीमध्ये गणपतीला खूप महत्त्व दिलं जातं. हे जे हत्ती रिप्रेझेंट करतात ते गणपतीला रिप्रेझेंट करतात आणि खांब रिप्रेझेंट करतात मुघल संस्कृतीला. तुम्हाला या तुम्हाला या दिवाणे आममध्ये संगमरवरी खा खांब आणि लाल दगड यांची उत्तम अशी जुळवाजुळव दिसते. हे जे बघताय तुम्ही याला बोलतात मोहन गार्डन. याला मोहन गार्डन नाव देण्याचं कारण म्हणजे ज्या आर्किटेक्टने हे गार्डन बांधलं होतं त्याचं नाव होतं मोहन. या गार्डनचं वैशिष्ट्य म्हणजे त्या काळच्या राजाला केशर याची शेती करायची होती, त्यासाठी त्यांनी केशर काश्मीरवरून राजस्थानला आणलं होतं. पण राजस्थानच्या टेम्परेचरनुसार केशरची शेती तर करता आली नाही, तर ते फेल गेलं. त्यानंतर इथं शेती केली गेली गुलाबाची आणि वेगवेगळ्या फुलां सुगंधी फुलांची. त्या सुगंधी फुलापासून अत्तर बनवले जात आणि ते अत्तर राजा आणि राणीला आंघोळ करण्यासाठी यूज केलं जात.
तर या गार्डनचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला या गार्डनमधून लाईट शो बघायला भेटतो Amer Fortचा. त्या शोची फी आहे दोनशे रुपये. आमेर फोर्टच्या आजूबाजूला तुम्हाला जी डोंगरावर भिंत दिसते ती जगातली तिसऱ्या नंबरची बारा किलोमीटरची सगळ्यात मोठी भिंत आहे, ज्याचे यूज आमेर फोर्टला सुरक्षा देण्यासाठी होतो. तर ही जगातली तिसऱ्या नंबरची सगळ्यात मोठी भिंत आहे. आपण जे आत्ता पाहत आहात त्याला म्हणतात सुहाग मंदिर. या सुहाग मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे जर त्या काळी राजा युद्धामध्ये गेला आणि विजय होऊन आला तर त्याचे स्वागत या सुहाग मंदिरापासून होत असत. वरती जी विंडो आहे त्याला म्हणतात welcome window. त्याच्यामध्ये राणी उभी राहून राजाचे स्वागत करत असत. या सुहाग मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे इथे असणारी पेंटिंग. या पेंटिंगसाठी जो कलर यूज केला आहे तो कलर ॲक्च्युली नॅचरल पदार्थापासून बनवलेला आहे. नॅचरल पदार्थ म्हणजे पालक, गाजर यांना सडवून जो कलर तयार झाला आहे त्या कलरचा यूज या पेंटिंगसाठी यूज केला गेला आहे. हे कलर इतके भारी आहे की इतके पाऊस पडला तरी, याच्यावर धूळ बसली तरी हे कलर अजून जसेचे तसे आहे. राजस्थान राजस्थानमध्ये अजूनही या कलरचा यूज केला जातो. या कलरचा यूज साडी, चादर याला रंगवण्यासाठी केला जातो. हा कलर तुम्ही बघू शकता आत्ता, हे कलर एकदम नॅचरल आहे.